नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आमच्या यूट्यूब चॅनल Maha Jobsमध्ये. मित्रांनो, Maha Jobsच्या आजच्या एपिसोडमध्ये आपण एका नवीन भरतीबाबतचा अपडेट या ठिकाणी घेणार आहोत, ज्यामध्ये 209 जागांसाठी कायमस्वरूपी सरकारी नोकरी अंतर्गत एक नवीन जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. यामध्ये कनिष्ठ सचिवालय सहाय्यक या पदासाठी तुम्ही अप्लाय करू शकता. जवळपास 150+ जागा आहेत. कनिष्ठ स्टेनोग्राफरची सुद्धा चांगल्या जागा आहेत, ज्यासाठी बेसिक क्वालिफिकेशन तुमचं 12वी उत्तीर्ण लागणार आहे. डिटेलमध्ये आपण याबाबतची माहिती या ठिकाणी घेणार आहोत. वेतन तुम्हाला 19,963 200चा पे स्केल कनिष्ठ सचिवालय सहाय्यकसाठी, तर स्टेनोग्राफरसाठी 25,581 100 पे स्केल मिळत आहे. महत्त्वाचं म्हणजे जर तुम्ही फिमेल कॅन्डिडेट असाल, वुमन कॅन्डिडेट किंवा schedule caste, schedule tribe, handicap, ex serviceman असाल तर तुम्हाला अर्ज करण्यासाठी फी घेतलेली नाही. विदाउट ॲप्लिकेशन फी तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. आज आपण डिटेलमध्ये या भरतीबाबतचाच अपडेट या ठिकाणी घेणार आहोत. त्या अगोदर मित्रांनो, मेक शुअर Maha Jobs चॅनल नवीन असाल, चॅनल नक्की सबस्क्राईब कराल. जॉब रिलेटेड डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून त्यापुढील बेल आयकॉनवर क्लिक कराल. बघा मित्रांनो, जाहिरात जी आहे ती या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. व्हिडिओ संपूर्ण बघा, सर्व यासाठी अप्लाय करू शकता. फार महत्त्वाची संधी आपण या ठिकाणी म्हणू शकतो. जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. CSIR अर्थात सेंट्रल रोड रिसर्च इन्स्टिट्यूट यांच्यामार्फत ही जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. CSIR CRRI यांच्यामार्फत ही भरती या ठिकाणी होत आहे, ज्याचं मेन लोकेशन दिल्ली या ठिकाणी आहे. सर्व इंडियन्स या ठिकाणी एलिजिबल आहेत अर्ज करण्यासाठी. बघूया आपण डिटेलमध्ये याची माहिती या ठिकाणी घेणार आहोत. यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की applications are invited from Indian national. सर्व इंडियन नॅशनल्स या ठिकाणी अप्लाय करण्यासाठी एलिजिबल आहेत, ज्यामध्ये CSIR central road institute जे आहे न्यू दिल्ली, त्यानंतर Genomics and Integrative Biology New Delhi या ठिकाणी, किंवा CSIR National Institute of Science Communication Policy Research या ज्या काही डिपार्टमेंट आहेत CSIRच्या अंडर, त्या सर्व जागांसाठी किंवा त्या सर्व लोकेशनसाठी ही रिक्रुटमेंट या ठिकाणी होत आहे. यामध्ये पहिले जे पद आहे ते आहे Junior Secretary Assistant General F&A S&P. याच्यामध्ये टोटल जर बघितला तर टोटल 177 जागा आहेत, ज्यासाठी तुम्ही अप्लाय करू शकता. गट क मधलं हे पद आहे, ज्यासाठी 19,963 200 पे स्केल तुम्हाला पाहायला मिळत आहे. याचंही व्हॅकन्सीज वाईज तुम्हाला किंवा रिझर्वेशन वाईज डिटेलमध्ये माहिती अवेलेबल आहे नोटिफिकेशनमध्ये, ती तुम्ही त्या ठिकाणी पाहू शकाल. आता एज्युकेशन क्वालिफिकेशन बघा, 12वी उत्तीर्ण ऑर इक्विव्हॅलंट असणे आवश्यक आहे. आणि त्यानंतर computer type speed in using computer as per prescribed norms, जे काही कॉम्प्युटर टायपिंग तुमचं आहे त्या त्या ठिकाणी असणे आवश्यक आहे, ज्याची टेस्ट सुद्धा होणार आहे, ज्याबाबत अधिक माहिती तुम्ही नोटिफिकेशनमध्ये त्या ठिकाणी घेऊ शकता, कशा प्रकारे तुमची टायपिंग टेस्ट होणार आहे. अगेन यासाठी age limit not exceeding 28 years हे ओपनसाठी एज लिमिट त्यांनी या ठिकाणी ठेवलेलं आहे. त्यानंतर ज्युनियर स्टेनोग्राफरचं पद आहे दुसरं, यासाठी 32 जागा टोटल आहेत. जे कनिष्ठ स्टेनोग्राफरसाठी प्रयत्न करणार आहेत त्यांच्यासाठी सुद्धा रिझर्वेशन वाईज जागांचं विश्लेषण अवेलेबल आहे, ते तुम्ही पाहू शकता. ग्रुप सी मधलं पद आहे, अगेन 25,581 100 पे स्केल आहे, 12वी उत्तीर्ण आणि जे काही स्टेनोचे स्किल्स आहेत ते तुम्हाला त्या ठिकाणी रिक्वायर्ड आहेत, ज्याची टेस्ट होणार आहे, ज्याबाबत माहिती तुम्ही नोटिफिकेशनमध्ये घेऊ शकता. अगेन 12वी पास हे बेसिक क्वालिफिकेशन यासाठी सुद्धा राहील, मात्र टायपिंग तुमच्याकडे किंवा स्टेनो या ठिकाणी स्किल्स असणे आवश्यक आहे. Age limit not exceeding 27 years असं या ठिकाणी राहील. ओपनसाठी हे एज लिमिट त्यांनी या ठिकाणी ठेवलेलं आहे. पुढे आपण बघूया यामध्ये एज रिलॅक्सेशन कशा प्रकारे मिळत आहे. त्या अगोदर अगेन मी रिपीट करेन, ज्युनियर सेक्रेटरी असिस्टंट याच्या टोटल 177 जागा, ज्युनियर स्टेनोग्राफरच्या 32 जागा आहेत. यासाठी तुम्हाला अर्ज करता या ठिकाणी येणार आहे. एज लिमिट बघा जी कॅल्क्युलेट करायचा 21/4/2025 रोजी, त्यानुसार शेड्यूल कास्ट, शेड्यूल ट्राईबला 5 वर्ष रिलॅक्सेशन मिळत आहे. ओबीसीला 3 वर्ष, हँडिकॅप ज्यामध्ये ओपनसाठी 10 वर्ष, हँडिकॅप SC ST 15 वर्ष, हँडिकॅप OBC NCL 13 वर्ष एज रिलॅक्सेशन मिळत आहे. या व्यतिरिक्त एक्सर्व्हिसमेनला service plus 3 years age relaxation, widows, divorce womens, womens judicially separated यांना अप टू 35 इयर्स, त्यानंतर SC STमध्ये असतील आणि डिवोर्स झालेले असेल वुमेन 40 इयर्स आणि एनी अदर कॅटेगरीला कोणतेही रिलॅक्सेशन नाही. CSIR डिपार्टमेंटला एज लिमिट नाही आहे. सो या बेसिसवर तुम्ही तुमचं एज कॅल्क्युलेट करून या ठिकाणी तुम्ही एलिजिबल होता की ते पाहू शकाल. पुढे बघा, या ठिकाणी scheme of examination, syllabus आणि ब्रेकअप, अर्थात दोन्ही पदांसाठी वेगवेगळी रिक्रुटमेंट प्रोसेस मित्रांनो पार पाडली जाणार आहे, ज्यामध्ये तुम्ही डिटेलमध्ये नोटिफिकेशनमध्ये माहिती घेऊ शकता. मात्र या ठिकाणी नक्कीच एक्झामिनेशन असणार आहे, ज्याचा सिलेबस तुम्हाला त्या ठिकाणी पाहता येईल आणि त्यानंतर तुमच्याकडे स्किल टेस्ट सुद्धा त्या ठिकाणी मित्रांनो दोन्ही पदांसाठी होणार आहे, ज्याबाबतची माहिती सुद्धा या ठिकाणी तुम्हाला अवेलेबल आहे. एक निगेटिव्ह पॉईंट आपल्याला या ठिकाणी म्हणता येईल महाराष्ट्रातील कॅन्डिडेटसाठी, एक्झामिनेशन सेंटर्स हे या ठिकाणी सर्व गोष्टी ज्या असणार आहे, ज्यामध्ये पेपर 1, पेपर 2 जो असणार आहे ज्युनियर सेक्रेटरी असिस्टंटसाठी किंवा या ठिकाणी इतर प्रोफिशियन्सी टेस्ट जे असणार आहे, या सर्व एक्झाम जे असणार आहे ज्युनियर स्टेनोग्राफरसाठी या various locations of Delhi NCR या ठिकाणी होणार आहे. सो त्या ठिकाणी तुम्हाला ट्रॅव्हल मित्रांनो करावं लागणार आहे. ही एक निगेटिव्ह गोष्ट आपण या ठिकाणी म्हणू शकतो. महाराष्ट्रामध्ये किंवा इतर स्टेट्समध्ये या ठिकाणी एक्झाम सेंटर दिलेले नाहीत. सर्व कॅन्डिडेटसाठी, सर्व इंडियन जे एलिजिबल आहेत त्यांना त्या ठिकाणी ट्रॅव्हल करावं लागेल अर्ज भरल्यानंतर एक्झाम देण्यासाठी. ॲप्लिकेशन फी बघू शकता, या ठिकाणी ओपनमध्ये असाल, OBC असाल, EWS candidate असाल तर या सर्व मेल कॅन्डिडेटना फक्त 500 रुपये फॉर्म फी आकारलेले आहे. वुमन कॅन्डिडेट असाल कोणत्याही कॅटेगरीमधले किंवा schedule caste, schedule tribe, handicap, ex serviceman candidate असाल मेल फिमेल तर तुम्हाला या ठिकाणी एक्झाम केलेला आहे. ऑनलाईन अर्ज भरण्यापासून, फी भरण्यापासून, फी घेतलेली नाही, ऑनलाईन अर्ज भरू शकता, मात्र फी घेतलेली नाही आहे त्यांनी, ही एक चांगली गोष्ट आहे. विदाउट ॲप्लिकेशन फी तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. Online UPI, net banking and credit debit कार्डद्वारे तुम्हाला हे अर्ज या ठिकाणी करताना फी भरता येणार आहे. यासाठी अप्लाय करण्यासाठी बघा लिंक्स त्या ठिकाणी अवेलेबल आहे CSIRच्या ऑफिशियल वेबसाईटवर, ज्याची डिस्क्रिप्शनमध्ये लिंक मी मेन्शन करेन, तिथे जाऊन तुम्ही चेक करू शकता. भरपूर कॅन्डिडेट विचारत असतात अप्लाय करण्याच्या लिंकमध्ये, तर त्याच्या सर्व लिंक ज्या काही व्हिडिओ आपण करत असतो मित्रांनो त्याच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला पाहता येतील, त्यावर क्लिक करून तुम्ही ते ॲक्सेस करू शकता. या ठिकाणी नोटिफिकेशनची लिंक, ऑनलाईन अप्लाय करण्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये प्रोव्हाइड केलेली आहे. 22 मार्चपासून 21 एप्रिलपर्यंत तुम्हाला ऑनलाईन अप्लाय करता येणार आहे. टेंटेटिव्हली मंथ ऑफ मे जून 2025मध्ये तुमची एक्झाम होईल, ज्याबाबतची माहिती तुम्हाला CSIR CCRIच्या वेबसाईटवर मिळेल आणि कॉम्प्युटर प्रोफिशियन्सी टेस्ट जूनमध्ये होऊ शकते, ज्याची डेट तुम्हाला त्या ठिकाणी वेबसाईटवर मिळेल. Hard copy application shall not be sent to the office. तुम्हाला ऑनलाईन फक्त अर्ज करायचा आहे, हार्ड कॉपी कोणत्याही प्रकारची तुम्ही ऑफिसला सेंड करू नका. सो टोटल 909 जागा आहेत मित्रांनो, 209 जागा आहेत ज्यासाठी तुम्हाला अर्ज करता येणार आहे. एक चांगली संधी आहे, तुम्ही प्रयत्न करणे या ठिकाणी आवश्यक आहे.
या भरतीबाबत काय डाऊट असेल तर कमेंट करून विचारा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. अशाच प्रकारचे डेली जॉब अपडेट देण्याचा प्रयत्न या ठिकाणी मी करत असतो. धन्यवाद.